तर मित्रांनो, fansache talalele gare कसे बनवतात ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरू करूया ही व्हिडिओ.
fansache talalele gare बनवण्यासाठी दोन फणस आम्ही काढून आणले. ते कुऱ्हाड घेतलेली आहे आता मधनं तोडण्यासाठी. तर प कुऱ्हाडीला तेल लावून घेतलेला, फणसाचा चीक लागाय नको म्हणून. आता तोडतायत त्याला.
हा बघा
हा बघा, आता मधनं तोडलेला आहे. हाय काय तयार? हाय तयार
बारकं हे आहे काय?
ना? हाय, हे पण मोठे गरे आहेत.
कुठची घेऊ दोन्ही पण?
ते बघा, अशा प्रकारे तोडलेले आहेत.
नाही, ती जराशी मोठी आहे ती. हा, मोठी आहे ती.
आता याचे बारके बारके तुकडे करून घ्यायचे.
कुठली
ते कोयतीला पण तेल लावून घेतलेलं आहे आता.
ही आता फणसाच्या वरची पाव असते ती कापायची लागते, नंतर मग गरे सुटतात चांगले. तर असे सेपरेट गरे काढून घ्यायचे आणि त्याच्या पात्या असतात त्या पण काढून टाकायच्या. हे असे गरे सेपरेट काढून घ्यायचे टोपात. इकडे आमचा अजून दुसरा फणस पडतायत. हे असे फणसाचे गरे सेपरेट करून घ्यायचे पात्यांपासून.
पुढे पण दाखवायचं असतो काय?
हे बघा, असे हे सेपरेट झालेले गरे आहेत. इकडे अजून फणस कापतायत, भरपूर करायचे होलसेल.
हा आम्ही आता खोबरेल तेल आणलं आहोत दुकानातनं तळण्यासाठी गरे. हे बघा, आमचे आता किती गरे काढून झालेले आहेत. अजून भरपूर काढायचे बाकी आहेत, नंतर कापायचे आहेत अजून. घरातनं आता पाट आणि सुरी नेऊया पहिली. पाट इथं आहे, सुरी हे सुरी पण इथं आहे. चला, पाट आणि सुरी घेतली. चला गरे कापण्याची. इथं परसुद्धा आणलेला आहे आता, तर अंतरून घेऊया गरे कापायला. निशून पण आणलं नाही तर कापण्यासाठी. निशू अंतरते खालती, तर निशू अंतरतो इथं आता खालती. थांब, थांब. तर निशू अंतरतो इथं आता खालती. चला तर घेऊया आता गरे कापण्यासाठी.
तर हे गरे आणलेले आहेत, आता निशू काढतोय आटला त्याच्या. ते आता निशू आटला सेपरेट करतोय. हे बघा, अशा प्रकारे आटला सेपरेट करून घेतो आणि हे गरे आता डायरेक्ट आम्ही कापायला घेऊ. हे आता आम्ही गरे कापता बघा कसे बारीक बारीक कापायचे.
गरा जाड आहे त्यामुळे जरा जाडे दिसतात ते.
बाथरूमचा एवढा सगळा निघालाय, पण तो आतला काय उचलून ठेवत नाही त्यांना.
हे बघा, हे अशा प्रकारे गरे कापून घ्यायचे असतात.
काय काय सगळा यायला नाही तर तरी असं वाटत.
तर असे सगळे गरे कापायचेत. अजून इकडं आई काढते फणसाचे गरे, बरेच आहेत. तर हे बघा आता फणसाचे गरे कापतायत. असे बारीक बारीक कापायचे असतात. ह्याला कामाने ती बघा काय करताय, कशाला काय कर ना, काप ना.
तेवढा भरलेला दिसत.
ती झाडे बघ किती आहेत.
ए ते शेंडबुंद काढून देणार आहे.
हे बघा असे झालेले आहेत कापून. ते तर ह्याचे शेंडे बुंदे काढून घ्यायचे असे, मग नंतर त्याच्या आटला आपोआप सेपरेट होतात. मग मधनं एक कट दिल्यावर हे बघा आटला सेपरेट झाले. आता ते घ्यायचे बारीक करायला करा. हे बघा कशा प्रकारे बारीक करतात ते.
अरे ते व्हिडिओ.
हे झालेले आहेत बारीक, हे करायचे अजून एवढा टोप बाकी आहे. तर आपली आता इथं इस्तो पेटवून घेतलेला आहे. हे कापताय तिकडं निशू. इथं मिठाचं पाणी करून घेतलेलं आहे गाऱ्यांमध्ये टाकायला. तुम्हाला दाखवतो कधी टाकतात, कुठल्या टायमिंगला टाकतात ते. तर आपला कडला ठेवलेला आहे चुलीवर. आता इस्तो पण पेटलेली आहे. आपला कडला तापलेला आहे, तर त्यात तेल टाकूया. तेल टाकून झालेलं आहे. आता तेल तापत ठेवायचं आहे नुसतं.
A few minutes later.
तर आपलं आता तेल तापलेलं आहे, आता त्यात गरे टाकूया. हे बघा हे गरे टाकले. ते बघा कसे तळतात ते, खुसखुशीत होईस्तोवर तळायचे. तर आता खुसखुशीत झालेले तर आता त्यात मीठ टाकायचा. मीठ टाकलेलं आहे आता, टाक थोडासा टाक, बस बस बस.
और टाकू गरज जास्त नाही का ते.
मीठ वगैरे टाकलेलं आहे, आता ढवलायचे. तर हे लगेच पुढचे दुसरे तयार आहेत तळण्यासाठी. फास्ट काम सुरू आहे आता, फास्ट काम. आवाज आहे का, आवाज कसा येतोय तो.
बाबा
तर इकडं आमचे गरे कापतायत आणि हा बघा कसा खाता इकडं तो
घरी नाही चकली.
चकली खाताय, चकली. मांजरा पण आलेत.
त्याला वाटेल घरी काय तर नूडल्स.
तर हे आपले तयार झालेले आहेत लालसर एकदम खमंग एकदम मस्त झालेत, लाल बुंद कुरकुरीत.
आवडली तुम्हाला रेसिपी तर शेअर करा.
<laughs>
काय सांगत होती ती?
हे बघा कसे झालेत, मस्त झालेत एकदम.
आणि कॉल करा.
ते आता पुढच्यासाठी पण लगेच टाकलेले आहेत. यांची जरा चव घेऊन बघूया कसे झालेत ते. तर उद्या आपल्याला चव घेऊन दाखवतोय कसे झालेत ते. हा सांग कसे झालेत?
मला दाखव, काकाकडे बघ.
गोड झालेत? हे गोड केले ताई,
मोठ्यान बोल त्याला, मोठ्यान सांग म्हणजे त्याचा तुझा आवाज येला फरक
ते गोड केलेत बोलतो. तर हे शेंडे बुंदे आहेत आपल्या भाजी करण्यासाठी होतील. हे घरी अजून तळायचे बाकी आहेत, हे आटला सोललेले आहेत, हे सोलायचे बाकी आहेत. आणि इथं आता तळाय टाकलेले आहेत आणि हे तळलेले आहेत इकडं. हे बघा दुसरेवाले कसे मस्त एकदम कुरकुरीत झालेत ते. ह्याची चव घेऊन बघूया कसे झालेत.
हम्म हे मस्त कुरकुरीत झालेत, मस्त आलेत एकदम.
आपले फायनल गरे रेडी झालेले एकदम कुरकुरीत आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर थांबा, तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.